सोळा कुठलं काय युजं काय तयारी आहे?
अरे मग
काय कडबा नाही चाललंय हिरुकडीला.
कुठे
हिरुकडीला.
कोणाचा आहे?
हे शिवदा आणि घोरपडे आणि
तर नमस्कार मित्रांनो, आज चाललोय आपण कडबा आणायला हिरकुडीला.
इकडे तीन, इकडे तीन, सहा झाले.
तयारी बघा जोरात चालू आहे.
तेच सांगालोय की.
भारत म्हणलं की नाही.
मान 12 जण 24 करलायस का चार
मी काय बाकी घ्यायचं नको.
मध्ये लावून घ्या.
अरे मग काय असलीच घ्या.
इकडे उचल मला ते
एक
शिबिर भुशीर म्हणा नाही.
हे गजानन हे धार काढून येतो.
हां, ट्रॅक्टर मध्ये काय 53 आहे, जॉन डिअर 53. सुभाष अण्णा आमचा ड्रायव्हर आहे. कुठलं पाहुण्याचं उचलून घेऊन आलाय?
शिवमळी मधल्या त्याला
नाही, सुभाष अण्णाच.
भल्या भल्या
हा,
अरे जे खटकार निघत नाही. कुत्रा अडकत बसायला. ए थांब.
गावात काय
हे चला रे, गाडीवरचा प्रवास गेलाय. आम्ही चालले आता गाडीवर रे.
मला आता भुका लागल्या, सफरचंद खातो मी, तर पाणी पितो.
ते नो कोणाच पिशवी
हेच दादाची
काय आणलंय? सफरचंद,
सफरचंद आणलाय, प्रोटीन.
प्रोटीन्स. ओ हो, ओ नो, प्रोटीन्स.
इकडे तिकडे वाळलं काय खाण्यापेक्षा सफरचंद खायचं म्हटलंय.
हा,
सफरचंद मीच खातो आणि त्यांनी येईपर्यंत मी एक अर्धा तास लटकतो.
प्रोटीन प्रोटीन सफरचंद आला नाही तिथं. दोरी इथं असं पडले ही.
आणि ते घेतलं पहिला तर सांगा नाही तर तू सारं शिवा
काढायचं काय विषय रे?
कडबा आता बघायला चाललंय, बघूया की काय शिवदासचं पाहुणा आल्यात, बघूया आता. डोंगरात आले सांग्याची कुडी.
ते ना मी काय म्हणलोय, कडाब्याचा विषय काय आता?
अरे तिथं पण कडबा नाही आता, इथं पाहुणा आल्यात, बघूया की.
चालली बघा ही.
बघूया चला, डोंगरात नाही वाट काढत जाऊया. आता काय करणार, आलंय म्हणलं कडबा घेऊन तर जायला नको.
ते म्हणा काय विषय झाला माहिती आहे काय, ते काहीतरी ते ज्याचा कडबा ठरवलं होतं त्याच्या घरात काय तर ऍक्सिडेंट झालाय म्हणतात. त्यांनी सगळीजण दवाखान्यात आहे तिथं. काय विषय नाही, काय नाही. त्यांनी इथं परत आलं नाहीत, काय नाही. आम्ही ट्रॅक्टर आणलंय, 4 कामगार आणलंय. ते पगार कसं द्यायचं, त्या ट्रॅक्टरवाल्याला भाडं कसं द्यायचं, आणि ट्रॅक्टरचा रास काय माझा नाही. 5405 असतं तर निवांत तिथं लावला असतो. काय विषय अवघड आहे आता. हे बघा, हे डोंगर आणि रानमाळ हुडका लावाल्यात.
मालक आहे, मालक बसलेले आहे तिथं. 150 पेंड आहे, फक्त 150 पेंड आहे.
हे 150 पेंडी माझा नव्ह रे विषय. न्यायचं तर सगळ्याच विषय न्यायचा. 1000 पेंडी न्यायचं म्हणजे न्यायचं, बरोबर सांगायला लागलोय, न्यायचं म्हणजे न्यायचं. 150 इथं घ्यायचं, 150 तिकडे घ्यायचं, काय नको. काय असेल ते असेल, 1000 पेंडी घेण्याचा नाही. डोंगर माळ रान माळ पडशील ए नाही का? काय तुला काय हा
गाडी.
कशी फरियाद केलाय अजित पवार आणि तू एकच झाला, व्हिडिओ करत करणार आहे बघ ते.
खरोखर लाजीरवाणी बाब झालाय हा आजी. नाही थांबाची इथं. हा
आम्ही काय करणार नाही, आम्ही कामाला आलेलो आहे हो.
भावानो, आम्ही कामगार लोक आहे.
हा कामाला कामाला नाही.
आम्ही कामाला आलेलो नाही, त्यांचं नियोजन चुकलंय.
हा हा सुभाषांना पण वैतागलाय.
चला, लाईक करा, सबस्क्राईब करा. हे मालक आम्हाला.
लाईक सबस्क्राईब काय नाही. ट्रॅक्टर इथं लावलंय, काशी झालं इथं कडबा मिळाला नाही, काय नाही काय नाही. ट्रॅक्टर इथं लावलंय. चला आता इथं उद्या यायचं. नमस्कार, तोपर्यंत राम राम, राधे राधे, जय महाराष्ट्र.